जगातलं पहिलं मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
सुप्रिया, सगळ्यात आधी तुमचे मनापासून धन्यवाद, कारण तुमची यात्रा सुरू आहे मला माहिती आहे आणि तरी सुद्धा तुम्ही या चर्चेमध्ये येण्यासाठी खास आज मुंबईत आलं, त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. पक्षाची यात्रा, तुम्ही पक्ष काही वेगळे आहेत असं मी मानत नाही खरं तर, बट तुम्ही आत्ता ऐकलं भुजबळ काय सांगत होते, मला त्याच्यावरती तुमच्याकडे यायचंच आहे. पण मला लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच बोलतोय, त्याच्यामुळे मला एक प्रश्न राहून राहून मनात तेव्हापासून आहे की जेव्हा तुम्ही पार्लमेंटमध्ये गेला होता, तुम्ही राज्यसभेपासून सुरुवात केली, आता सडनली तुम्ही तुमच्या पक्षाच्या खासदारांमध्ये सिनियर मोस्ट सिनियर मोस्ट खासदार झालेला आहात. It's a transformation. म्हणजे कसं काय तुम्ही बघताय या गोष्टीकडे की एकदम थर्ड का फोर्थ टर्मला, लोकसभेच्या थर्ड टर्मला तुम्ही सिनियर मोस्ट खासदार, लोकसभेची फोर्थ टर्म, लोकसभेची फोर्थ टर्म, सिनियर मोस्ट खासदार, how are you looking at?
अर्थातच कुठलीही गोष्ट काम करत असताना पहिली टर्म असू दे किंवा चौथी, लोकप्रतिनिधी म्हणजे खूप जबाबदारीचं काम असतं.
हो,
आणि अर्थातच जसं वय वाढतं तशा जबाबदाऱ्या प्रत्येकाच्या वाढत असतात. आणि जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे आणि लोकसभेमध्ये मला एकतर आदरणीय पवारसाहेब खूप कमी बोलतात आणि मार्गदर्शन तर करतच नाहीत, पण मला आठवतं नाही, ते फक्त चुका काढतात, मार्गदर्शन करत नाही.
अजिबात करत नाहीत,
म्हणजे तुम्हाला गंमत म्हणून सांगते की कुठलंही माझं भाषण झालं की त्यांना विचारलं की ते म्हणले मी बघितलं नाही, बघून सांगेन, किंवा म्हणजे समजायचं ठीक झालंय, किंवा घरात शिरल्या शिरल्या जर एखादा शब्दाचा उच्चार हा चुकीचा झाला असेल तर म्हणजे उंबरठा ओलांडायच्या आधीच सांगितलं हा शब्द चुकीचा होता, घरात तर येऊ द्या ना, भाषण झाले. म्हणजे ते एक टिपिकल मराठी घर आहे. म्हणजे माझी पिढी ही खूप वेगळ्या पद्धतीने वाढवली गेली, साहिलला ते समजेल कदाचित की साधारण मराठी घरांमध्ये ना मुलांचं कौतुक करणं म्हणजे अगदी फुली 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 आहे. म्हणजे मुलांचं कौतुक काय ती सायकॉलॉजी आहे, म्हणजे एक तर सायकॉलॉजी हा विषयच नसतो मला वाटतं, छडी वाजे छमछम वगैरे मराठीतच असतं, मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या भाषेत असतं.
शेफारतात मुलं.
त्याच्यामुळे कौतुक करणं हा विषयच नाही. आपल्याला आज ओरडा किंवा टीका झाली नाही म्हणजे ठीक झालंय असं समजायचं आणि पुढे जायचं. मग वर्तमानपत्रात बातमी आली किंवा काय आली त्याच्यात असतं की ते ठीक आहे, म्हणजे नॉर्मल, त्याच्यात काही फार म्हणजे अति उत्साह किंवा अति डाऊनफॉल असं काहीच नसतं त्यांच्या केसमध्ये. आणि त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, ती मी जी प्रत्येक लोकप्रतिनिधीला सांगू इच्छिते, कारण का त्याचा मला खूप उपयोग झाला. ज्यावेळेस मी विधा राज्यसभेवर गेले तेव्हा त्यांनी फार काही मार्गदर्शन म्हणजे आजही ते करत नाहीत.
पण जेव्हा मी पहिल्या दिवशी पहिल्यांदा लोकसभा निवडून दिल्लीला गेले आणि आम्ही दोघं कारपूल करतो, म्हणजे कार्बन फुटप्रिंटला आमचा एक छोटासा फुल ना फुलाची पाकळी, एक कॉन्ट्रीब्युशन की आम्ही दोघेही पार्लमेंटला एकत्र जातो. आमची परत यायची वेळ वेगळी असते, पण जाताना एकाच गाडीतून जातो. त्यामुळे घरून जाताना ते म्हणले, तू पहिल्यांदा आज लोकसभा निवडून आल्यावर जातेस, गेट नंबर वन, तेव्हा जुनी ती सुंदर पार्लमेंटची बिल्डिंग होती, गेट नंबर वनवर ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, ह्याच्यावर एक कार्पेट आहे. म्हणलं हो तर? म्हणलं मी चढले आधी आहे. म्हणले नाही, हे वेगळं चढणं आहे. हे कार्पेट चढताना ज्या ज्या वेळीस तू हे प्रत्येक पायरी चढताना बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांना लक्षात ठेवशील, ही पायरी चढता येईल. ज्या दिवशी त्यांना विसरशील, ही पायरी चढता येणार नाही. आणि दिल बारामती आहे म्हणून दिल्ली आहे, दिल्ली आहे म्हणून उलटं नाही. त्याच्यामुळे पाय जमिनीवर, बारामतीत शाबूत राहिली तर दिल्लीवर आयुष्यभर काम करू शकशील. Is a fact. आणि तो एक विचार मी माझ्या डोक्यात ते म्हणजे हा एक सल्ला त्यांचा मी कटाक्षाने पाळते. आणि मी जो लोकप्रतिनिधी असेल त्याला आवर्जून सांगेन की ज्या ज्या पदावर तुम्ही निवडून आला असाल, ती रोज पायरी चढताना कुणामुळे ती चढला याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. त्याच्या मागचा तो मेसेज आहे, बाकी काही नाही.
दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवताना हा सल्ला तुम्हाला डेफिनेटली आठवला असेल मला वाटतं.
खरं तर ती लढाई आणि आज आणि माझा मेंदू is very strangely programmed. कदाचित ते माझं डी एन ए असेल की ज्या माझ्या आयुष्यात झालेल्या घटना ज्या मला प्रिय नाही आहेत, ह्या डिलीट करायचं एक खूप मोठं सॉफ्टवेअर माझ्या डोक्यात आहे. I live the moment आणि ज्या चांगल्या आठवणी आहेत त्याच ठेवायच्या. आणि कसं असतं, प्रत्येक माणसाचा स्वभाव हा वेगळा असतो. पण तुम्ही बघा, एखादी घटना जेव्हा घडते तेव्हा आपण केवढे असे अस्वस्थ असतो, चिडतो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि ती झाल्यानंतर थोड्या दिवसांनी वाटतं, अरे इतकं काय वाईट नव्हतं, ठीक आहे, चालतं, आता अशा गोष्टी होत असतात. त्यामुळे आता एक वर्ष झालं, things heal and life goes on. किती वेळा त्या सगळ्या पास्टमध्ये रमत राहायचं? आयुष्यात पुढे बघण्यात मग मध्ये पास्ट मी नाही बदलू शकत, पण माझा आज आणि उद्या बदलू शकते मी.
तुमच्याकडे ती डिलीट करण्याची कॅपॅसिटी आहे, पण मीडिया म्हणून आम्हाला डिलीट करता येत नाही कुठल्याही गोष्टी. आणि आमचं काम आहे की कुठल्याही गोष्टी डिलीट होऊ नयेत आणि त्या जेव्हा जेव्हा आम्हाला मिळेल त्यावेळेस ती आम्ही खपली काढण्याचा प्रयत्न आमचा नेहमी असतो त्याच्यामध्ये.
हे कबूल करता हीच केवढी मोठी गोष्ट आहे.
ते आवश्यक आहे.